पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. निघाले खंडोबा घोड्यावरी, संगे म्हाळसा सुंदरी. निघाले खंडोबा घोड्यावरी, संगे म्हाळसा सुंदरी. वाघ्या मुरळी नाचली, अवतार शिव मल्हारी. वाघ्या मुरळी नाचली, अवतार शिव मल्हारी. म्हाळसा बानू दोघी जणी, निघाले मार्तंड मल्हारी. म्हाळसा बानू दोघी जणी, निघाले मार्तंड मल्हारी. भंडारा लाविला कपाळी, संगे म्हाळसा सुंदरी. भंडारा लाविला कपाळी, संगे म्हाळसा सुंदरी. निघाले खंडोबा घोड्यावरी, संगे म्हाळसा सुंदरी. वाघ्या मुरळी नाचली, अवतार शिव मल्हारी. माजला राक्षस मल्लासुर, त्रिभुवन केले त्याने जर्जर. माजला राक्षस मल्लासुर, त्रिभुवन केले त्याने जर्जर. म्हणून शंकराने घेतला अवतार मल्हारी. संगे म्हाळसा सुंदरी, निघाले खंडोबा घोड्यावरी. वाघ्या मुरळी नाचली, अवतार शिव मल्हारी. चंपा षष्टीच्या दिवशी, गडावरी शोभे मल्हारी. चंपा षष्टीच्या दिवशी, गडावरी शोभे मल्हारी. देवाला भंडारा उधळीतो, गळ्यामध्ये झेंडूचा हार करी. देवाला भंडारा आवडतो, गळ्यामध्ये झेंडूचा हार करी. निघाले खंडोबा घोड्यावरी, संगे म्हाळसा सुंदरी. वाघ्या मुरळी नाचली, अवतार शिव मल्हारी. वाघ्या मुरळी नाचली अवतार शिव मल्हारी, अवतार शिव मल्हारी. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.